म्हातारी हलती काय? सुनबाई.
हो.
म्हातारी आहे का हलती काय?
म्हातारी हालत नाही का? हालायला लागते गदा गदा गदा. कशी हालत नाही बरं म्हातारी? हा.
शेंगा घ्या घ्या हिरव्या.
हे काय टाकले ते इकडे बाजूला काढाय. मातीच निघाले का नाही?
हां.
पाऊस पडल्यामुळे निघाले का? उफरून निघाले का नाही?
उपरून निघाले.
निघाले का नाही?
हां.
थोडं थोडं. बघू फक्त सोयाबीनची झाडं. काँग्रेस बी वरचीवर काढून टाका.
हां, तेच का.
हा?
हां.
काढलं नाही तुम्ही बी काढून टाका वरचीवर वरची.
काढतो ते ही काढल्या पात लावल्या कारा म्हणलं.
का नाही? हातात आले की लगेच काढून टाका. बी बुड आताच झालं तरच हाय बरं, नाहीतर मग परत ती लय मग वाढ आणि बी पडलं की अजून परत मोर्चावर येतं.
हम्म. मग.
उलाले ते अहो खरं.
उलाले म्हणजे काला ताई.
का नाही?
मग.
नीट. हा या या इकडं या.
ये इकडे इकडे ये.
या इकडून धरा. मुलाच्या आधी गोळा ते करून खायचं लय.
हां.
हा?
हां.
धरा इथून धरा पाठ. धरा इथूनच असं इकडं. गोट येऊ देऊ नका. बघ.
लागेल चौकात.
लागलाच नाही. जराच लागला. बघ बघ, चौकात निघला. असा करताना.
लागल लागल.
चला काय विषय. चला, कोण कोण जास्त पळते बघू. हो.
म्हातारी हलती काय? सुनबाई.
हो.
म्हातारी आहे का हलती काय?
म्हातारी हालत नाही का? हालायला लागते गदा गदा गदा. कशी हालत नाही बरं म्हातारी? हा.
शेंगा घ्या घ्या हिरव्या.
हे काय टाकले ते इकडे बाजूला काढायच्या ना.
शेंगा चांगले आले ते बरं का पण.
हम्म.
दरवर्षी ते तिकडं बी येते, पण हे आलंच नाही का नाही ह्या वर्षी.
हो.
खरंच येते, चांगलं येते. ह्या वर्षी फक्त इथंच एवढाच दमका चांगला आला. हिरव्या हिरव्या शेंगा.
मातीचाच माती मातीचं टाक.
नाही तिकडंच येत होतं, इकडे ये नाही, इकडे यायले आता चांगलं. वर वरच वरच तेवढं यायले.
माती म्हणलं माती.
ऊन काय जब्बर लागायले पण.
तिकडे चांगलं बसलं, तिकडे बाहेर बसलंय.
बसलाय का नाही?
हा, तिकडे चांगलं बसलंय सोयाबीन, तिकडे बाहेर बसलंय.
मी तर म्हणालेच नाही. हा, इथून असं चांगलं तिथं पाणी लागले आणि झाले
हा,
हम्म.
का? एवढंच खुरपलं होतं,
आणि एवढं सगळं खुरपिलं होतं
खुरपण होतं गवत आलं,
तिकडचं बी खुरपलं होतं का?
सगळं करून खुरपिलं होतं.
काय करावं ते मोठं मोठा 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 काढत इकडल्या साईडला नळाखाल्ला
हा,
हो.
कानू गवत आलं.
आणि काय?
मग ती मोताड काढल्यामुळे झालं गवतानं बी.
लय जीव खाते गवतानं म्हणलं.
हा, पीक येत नाही असं. चला चला लवकर, कुणाची पात लागते बघू चला.
आला आला, चला चला चला, तुम्ही ऐकत ना.
आम्ही कसं ऐकत ना बरं? हा, तुम्ही तर तरणं बाण, आम्ही म्हातारा, तुम्ही तरणं. हम्म?
जरा पटपट पटपट जरा. म्हणजे पात लवकर लागेल त्याला एक कॅडबरी. कॅमेरामॅन, कुणाची लागते लवकर? तेवढं का लांब काय करला तेवढ्याला?
इकडे येते.
काय अहो, जरा या की जरा इकडं का चालतंय बिलतंय सोयाबीन.
उन्हात उन्हात.
अहो चांगलं सारखं जरा तिकडे लांब. दाखवा सर उभारलं तर कॅमेरामॅन. हा, असं असतंय बाई कुठं कामाला आल्यावर. नाही. गोळा कधी उद्या सकाळी करायचा का?
हा.
गोळा?
आजच.
आज गोळा करता येईल.
4 वाजता.
हा.
हा, हे झाल्यावर.
हे झाल्यावर काढायचं.
कसं ठेवायचं पावसा पाण्यात त्याला.
आज तर लय ऊन पडायला, येतोय पाऊस आज.
काय करतंय की.
म्हणून ते धागाटा घातला सुटलाय.
काय किती आहे चोरत आहे.
साप निघते आता.
हं.
गोळा
पटा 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 गोळा करायचं.
थोडं काय होऊन जाते.
न्यायचं काय वाटत नाही.
सारा टाइम लागतो करायला.
ते काढायचं लय करा.
गेलं की लय वेळात करायला.
चला.